नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, मी आज दाखवणार आहे माझ्या स्टाईलची मासवडी, मासवडी आणि आमटी. मी त्याच्यासाठी एक वाटी तीळ घेतलेला आहे. आता मी आधी मधला मसाला करून घेते, म्हणजे मसाला थंड होऊस तर आपलं सारण तयार होईल. त्याच्यासाठी घेतलेला आहे धना पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि हे ए वन आगरी कोळी मसाला आहे. होते म्हणून घेते, ऑप्शनल आहे, काही नसेल तर फक्त तुम्ही काळं तिखट घातलं तरी चालेल. त्याच्यासाठी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कांदा बारीक कट करून घेतला आहे, खोबरं थोडंसं घेतलेलं आहे. मी हे सगळं वाटून घेणार आहे. हे मी मिक्सरमध्ये मोठं मोठं कुटून घेते आणि थोडा अक्का पण तीळ घालणार आहे मी. चला, आता आपण याचा मसाला करून घेणार आहोत. मी याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरे आणि कोथिंबीर याचं वाटण वाटून घेतलंय मधल्या मसाल्यासाठी. तशी ही आठ दिवस टिकते मासवडी, मी पाणी नाही टाकणार. थोडंसं उचलून तेल टाकलंय म्हणजे मसाला दाबून बसेल व्यवस्थित. तळल्यावर नंतर माझी आई ज्या पद्धतीनं करते ना, मी त्या पद्धतीनं करायला लागले. जुनीच आहे पद्धत. बारीक चिरलेला कांदा टाकलाय. आता याचं चांगलं लाल होऊ द्यायचं आहे कांदा. याचं पाणी आटवून घ्यायचं. मी थोडं पाणी आटलं की याच्यामध्ये मी खोबरं वाटून घेतले, कच्चंच खोबरे, हे पण भाजल. चला, जरा बऱ्यापैकी शिजला कांदा. आता आपण याच्यामध्ये छान लसण कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं परतणार आहोत. खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही. तेल आता आपलं असं गायबच होत असते कुठं टाकल्यानंतर. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर थोडी, शेंगाचं कूट टाकणार आहे, त्याच्यामध्ये तिळाचं कूट टाकणार आहे मी. मी अख्खे तीळ पण थोडेसे टाकून घेणार आहे.
चांगलं हलवून घेणार आहे. मधला मसाला मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तर हे आपले मगाशी काढलेले सगळे मसाले टाकून घेणार आहे आणि मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा आपला मधला मसाला छान भाजून घेतलाय मी. हा मस्त टिकतो, याला काही होत नाही, आठ आठ दिवस टिकतो, कारण तेल पाणी सगळं बिना फ्रीजचा पण आठ दिवस माझा मसाला राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर काहीच होत नाही त्याला. जर शिल्लक राहिला तर तुम्ही भाज्याला वापरू शकतात, आटम करू शकतात, तुम्ही उंबराची भाजी करू शकतात, दुसऱ्या पण वेगवेगळ्या भाज्या असतातच ना. आता काय होते मला माहीत नाही शिल्लक राहतो का नाही राहत, आता मी अंदाजेच करते नेहमी. आता हा मसाला मी थंड करायला ठेवला आहे, त्याच्यामुळं आपली वडी फुटणार नाही. आता मी वडीचं सारण तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी काय घेणार आहे, मगाशीच मिक्सरचं भांडं आहे, त्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची टाकणार आहे, थोडीसं कोथिंबीर टाकणार आहे, लसण आणि जिरे. याच्यामुळं काय होतं, चव येते. हे थोडे टाकणारच आहे. आणि जिरे आणि वाटून घेणार आहे. बघा आपले जिरे. चला मी बहुरी दोन चमचे टाकून घेऊन चवीपुरतं जिरे टाकायले, थोडासा हिंग टाकायले आणि वाटलेलं वाटण हिरवी मिरची ते सगळं तेलात परतलं म्हणजे बाधत नाही काही, आणि चव पण छान लागते. तसं उकळूनच घेणार आहे पाणी, कोणी कोणी आदनात पण टाकतो, शेवटी ज्याची त्याची इच्छा. छान झालं ना, गॅरंटीनं छान होतात सगळं. आणि ह्या वड्यामध्ये एकच करायचं बघा, शिजवून चांगल्या घ्यायच्या, म्हणजे काय होतं वडी टाईट होती. कशीही करा. हिंग टाकला आणखीन थोडासा. डाळीचं कुठलाही पदार्थ डाळीचा केला की मी हिंग वापरतेच. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, पण टाकलेला चांगला. काही गोष्टी आवडण्यासाठी नाही तर तब्येतीसाठी पण करायच्या असतात.
त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. कसं मला हिरवी मिरची ते गार गार वडी आवडत नाही, कोणी कोणी हिरवी मिरची टाकत नाही, पण मी टाकते. ते जरा थोडंसं तिखट चांगलं लागतं, आवडतं. धने पावडर बस एवढंच टाकणार आहे मी पीठ शिजवून घ्यायला. आपली मिरची परतलेली आहे. आता मी याच्यात पाणी टाकणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून टाक घेतलं मी. आमच्याकडं मेंबर जरा भरपूर आहेत वडीला, त्याच्यामुळं मी अंदाजे दोन लिटर पाणी घ्यायला. सरास आमच्या घराला फक्त एक लिटर पाणी, दोन तांबे पाणी खूप झालं. दोन दिवस वड्या खातो दोन तांबे पाण्यातच. बरेच रिकामे डबे पण पडलेले असतात, ते पोचवायचे असतात. मी मीठ टाकून घ्यायला लागले आणि कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायली. बस आता मी चांगला आदन येऊ देणार आहे त्याला. आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ हाटणार आहे मी. आज डाळीच्या वड्या करणार आहे, हरभऱ्याच्या डाळीच्या. ज्वारीचं आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ चक्कीवरचं दळून आणलेलं घरची डाळ आहे, घरचं पीठ वापरले मी. हिरा बेसनच्या पण छान होतात. चल हे बघा आपलं आदन आलेलं आहे. आता आपण हे पीठ हटून घेऊ. बघा आता आपलं शिजत आलेलं आहे, थोडं चिटकत नाही तरी पण मी एकदा तरी पण मी एकदा चाटू देऊन घेणार आहे, म्हणजे चमच्याने हे करून घेणार आहे. मी लाकडाचा चमचा वापरला आहे. आणखीन दहा मिनिट थोडं झाकून ठेवणार आहे, म्हणजे वडी चांगली टाईट होती. बघा किती सगळीकडे वाफ आहे, बघा हे वरतीपर्यंत वाफ आली. आणि ह्या वाफेत छान अजून दहा मिनिट ठेवणार आहे, पाच ते दहा मिनिट ठेवत. शिजलंय आपलं पण ठेवणार आहे. चला आपलं छान शिजलेलं आहे पीठ. हे बघा आता मी ओला कपडा करून घेतलेला आहे बघा, हे बघा. आणि याच्यावर वडी थापून घेणार आहे.
हे झाकून ठेवायचं असतं निघल म्हणून. आणि हे बघा, मी जुन्या पद्धतीनंच अशी वडी थापून घ्यायला लागली आहे आणि फार फास्ट थापावी लागते ही वडी. छान शिजलेलं आहे पीठ. हे बघा, आपली वडी तयार झाली आहे. आपण आता याच्यावर मसाला भरून घेऊ. मला ओला आवडत असेल तर ओला करा. आपण आता हे बघा बघा आपली वडी किती छान शिजलेली आहे. आणि हे सगळ्या प्रक्रियानं आपल्याला गरम गरम करायचे असतात. आता हे बघा, हे असंच मी ते कपडा खाली थोडासा ओला करून टाकतात. त्याच्यानंतर बघा, हे वडी अशी घ्यायची, थंड होईपर्यंत अशी टाकून द्यायची. फार दा पण चांगलं लागतं खायला. पाण्याचा हात घेऊन थापल्या मी थोड्याशा, कारण पीठ छान शिजलं आहे आपलं. आता मीही तुम्हाला ना थोडं वेगळ्या स्टाईलचे दाखवते बरं. बघा, मी हे तुम्हाला माशाच्या आकारात दाखवते. मी गोल गोल गुंडाळायला लागले, चपटी पण नाही गुंडाळायले, माशाचा आकार द्यायले मी.
बघा, हे झाला आपला माशाचा आकार. आता ही वडी अशी कापली की झाली माशाच्या आकाराची वडी. पण मी आमच्यात अशा करत नाही मी, कारण आमच्यात फ्राय लागतात, थोडंसं तेल टाकून परतलेले लागतात, हे अवघड पडते, म्हणून मी चौकोनीच करून घेणार आहे. मी फक्त एक तुम्हाला दाखवली आणि तुम्हाला दाखवत आहे कशी उल बघा आता ही कशी उलटायची, काही प्रॉब्लेम नाही. हा बघा, बघा हे झाला मासाचा आकार आपला. पोळपाटाला थोडंसं तेल लावलं, मेन कपड्याला पण तेल लावून घ्यायला लागले. तुम्ही दोन पण तुकडे करू शकतात, एकालाच पण हे करू शकतात. ज्यांना फार पोळतंय, त्रास होते त्यांच्यासाठी. हे बघा काय करायचं, कंप्लीट हे असं करायचं. हे बघा तुम्ही हाताने करा, जरा कमी पोळतंय, किंवा तुम्ही हे बघा हे बघा एकदम पातळ झाली. साईडचं मी काढून टाकते, काही प्रॉब्लेम नाही. माझं मेन कपडा कमी पडलं कारण मी मेन कपडा करतच नाही, तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून घेतलं. हे बघा एकदम पातळ होती ही पण वडी, एकदम पातळ. आता याच्यावर आपण हे बघा मसाला भरून घ्यायचा. ही पण खूप पातळ होती, ज्याला जाड आवडत नाही ना वडी त्यांनी ही करायची. म्हणजे सगळ्या ट्रिक वापरून मी तुम्हाला शिकवत आहे. फिट करायची, याला असं उचलायचं, चालली. थंड झाल्यानं छान लागतात वड्या. हे बघा मी ओला कपडा करून घेतलाय, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घालून घेतलंय कपड्यावर. ही माझी ट्रिक आहे. यातलं आता थोडंसं पीठ घ्यायला लागले मी. शेवट मसाला संपलाय माझा, तर मी वड्या करायला घ्यायला लागले आमटीबरोबर खाण्यासाठी साधी वडी. थोडीशी जाडच असते ही वडी. हे बघा थोड्याशा जाडच असतात ह्या वड्या.
माझ्या आईला ही आमटीबरोबर ही पण वडी आवडती. आज माझ्या आईसाठी करायला लागले मी. आणि माझा परीक्षित पण आलेला आहे, त्याला पण आवडती वडी. आणि परीक्षितला साठीच करायला खरं, त्याला मासवडी आवडते ती मसाल्याची. त्यांना अर्ध्या तर खाऊन पण घेतल्या. बघा याच्यावर पण खोबरं टाकायचं, ऑप्शनल आहे. खसखस पण टाकायची आहे, तुम्ही खसखस पण टाकणार आहे. कोथिंबीर टाकली, पण टाकणार आहे. कोणी कोणी ना नुसती खसखस पण टाकतं. हे बघा हे असं आता मी थापून घेणार आहे. छान लागती वडी. तर मी सांगायचं आणि तुम्ही समजून घ्यायचं बरं का. आता हे कसे मी असंच उचलते राईट नाव. हे बघा मी वड्या कट करून घ्यायले. आपल्या वड्या छान झालेल्या आहेत. हे बघा ही पहिली वडी मी याच्यात काढते ताटात. या पद्धतीने मी सगळ्या वड्या काढणार आहे. हे बघा, हे बघा ही पण वडी अशी करायची. थांब, हे कट कर. हे बघा हे वडी आपली तयार आहे, मासवडी. हे बघा झाली का छान. अशी पण खातात आमटी बरोबर. याला कुणी फ्राय पण करत नाही, आमटी करतात आणि या वड्या खातात. पण आमच्या इकडं नाहीत गिळत. आता याला थोडं मसाला लावून तुम्हाला दाखवते मी. अशा काही ठेवणार आहे आणि तशा काही करणार आहे. मी आता आमटी करून घ्यायला लागलेले आहे. त्यासाठी मी काय काय वाटले तुम्हाला सांगते. मी याच्यात लसण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं, थोडंसं तीळ आणि कांदे भाजून घेतलेत मी. कांदा भाजलेला हे सगळं मिश्रण मी वाटून घेतले. लसण आता याच्यात मी आमटीसाठी तेल टाकून घेते.
हे तेल गरम झालेलं आहे, पातेलं गरम झालं तर माझं, मी डायरेक्टच टाकायले. आता काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला हे भाजलं की एवढंच टाकणार आहे मी. आणि मी काय केले बघा, ते पातेल्या जे शिजवलंय ना ते पातेल्या शिजवलेलं पाणी टाकून उकळून घेतले आणि आता हे पण पाणी फिरवून घेणार आहे मी. हे वेस्ट नाही करणार मी. हे जे थोडंसं वडीचं आहे ते मी सगळं फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये, म्हणजे आमटी छान लागते, त्याचा अर्क उतरतो. गॅस कमी करून थोडं भाजून घेते. हे बघा, ही पहिलं पण मी वाटून घेतलं आणि आत्ताचं पण हे पाणी थोडं मिक्सरला, म्हणजे एक जीव आमटी होती. काश्मीरी लाल तिखट टाकायले मी याच्यामध्ये, काळं तिखट टाकायले. आमच्याकडे जरा तिखटच चालतं. मीठ टाकायले, माझं एवढं तिखट पण तिखट नाही आहे, घरचं नाही आहे, घरचं जरा असतं तिखट. चांगलं हलवून घ्यायचं. आणि हे बघा, हे मगाशीचं हां कांदा लसूण मसाला पण टाकायले थोडा. आवाज झाला की छान वाटतो. चला उकळी झाल्यावर तुम्हाला दाखवते आमटी. बघा मस्तपैकी आपली आमटी तयार झालेली आहे. खूप पातळ पण नाही, अति जाड नाही. आमटी, बाजरीची भाकरी, वडी या खायला मग भात. कसा आहे आजचा बेत? हे बघा, आता आपल्याला मसाला वडी करायची, त्याच्यासाठी मी घरकुल मसाला घेतलाय, थोडासा गरम मसाला घेतलाय, थोडंसं काळं तिखट घेतलंय, कांदा लसूण मसाला, मीठ, सगळं एक करून मी यात पाणी टाकायला लागले, साधं पाणी. आपली आमटी छान उकळलेली आहे, चांगला कड आलेला आहे त्याला. हे बघा, चांगला कड आलेला आहे. आता मी उतरून त्याच्यावर तवा ठेवायला लागले. तवा ठेव.
आपल्या वड्या तयार आहेत बघा, कापून ठेवलेल्या. आणि साध्या वड्या पण आमटीबरोबर तयार आहेत, दाखवते मी. थोडा मसाला पण कमी पडला, ह्या साध्या वड्या तयार केल्यात मी आमटीबरोबर. हे बघा, तेल टाकलेलं आहे, हे तेलाचंच फवारायले मी. काही मी थोडं तेल फवारून घेत आहे. सगळ्या शिजलेल्या आहेत, फक्त ह्या मसाल्यासाठी परतायच्या आहेत. मसाल्यात सगळ्या वड्या आता परतून घेऊ. हे बघा, छान भाजून घ्यायच्या, खाली वरती करून एक दोन वेळेस घ्यायच्या भाजून. आठ आठ दिवस वडी इटत नाही, तोपर्यंत राहतच नाही, संपून जातात. बघा मी काढून घ्यायली आता. तुम्हाला सांगते, माझ्या आईला एवढं जास्त तेल चालत नाही, ते खात नाही. पण मी काय करणार आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडंसं लाईट तेल असं फवारून घेणार आहे. म्हणजे कडाशी केटली मी मागवलेली आहे. हे अशा पद्धतीनं पण मी सगळ्या वड्या कमी तेलात थोड्या काढून घेते. हे काही माझी वडी तयार आहे. आता मला खरं तर तुम्हाला ताट वाढून दाखवायचं होतं, पण पाहुणे आलेत घरी. आता आता गडबड आहे. आता सुनाच्या माहेरचे पाहुणे आले तर गडबड आहे माझ्या पाठीमागं. आता हे असंच बघा. चला लाईक करा, शेअर करा, तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. Bye bye. आपली वडी किती परफेक्ट झालेली आहे हे बघा. कोणतीही बघा, हे बघा परफेक्ट चौकून छान झालेल्या आहेत वड्या, टाईट झालेल्या आहेत. वेळ लागतो.